आपण वनरक्षक भरतीसाठी महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न यापूर्वीच्या एक्झाममध्ये विचारलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण की येणाऱ्या एक्झामला यामधील प्रश्न तुम्हाला विचारले जातील. आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, भारतामधील सर्वात लांब नदी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? याचं उत्तर आहे गंगा नदी. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्व शिक्षा अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? सर्व शिक्षा अभियानाची सुरुवात 2001 साली झालेली आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणता ग्रह सूर्याच्या सर्वात जवळ आहे? खालीलपैकी कोणता ग्रह सूर्याच्या सर्वात जवळ आहे? सूर्याच्या सर्वात जवळ असणारा ग्रह बुध ग्रह आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? याचं उत्तर आहे कंचनजंगा. याला कंचनगंगा सुद्धा म्हटले जाते. आणि जगातील सर्वात उंच शिखर असं तुम्हाला प्रश्न आला तर तुम्ही माउंट एव्हरेस्ट हे उत्तर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, डिजिटल इंडिया मोहिमेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? डिजिटल इंडिया मोहिमेची सुरुवात ही 2015 साली झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होत्या? भारतामधील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होत्या? याचं उत्तर आहे सुचेता कृपलानी. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, सौरमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता आहे? सौरमालेतील सर्वात लहान ग्रह हा बुध ग्रह आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पृथ्वीशास्त्र मंत्रालय कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे भूकंप आणि हवामान अभ्यास. पर्याय क्रमांक डी याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न, पृथ्वीचा सर्वात गरम महाद्वीप कोणता आहे? महाद्वीप म्हणजे खंड. पृथ्वीतील सर्वात गरम महाद्वीप म्हणजेच खंड कोणता आहे? उत्तर आहे आफ्रिका. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, रामायण महाकाव्याचे मूळ लेखक कोण आहेत? रामायण महाकाव्याचे मूळ लेखक हे महर्षी वाल्मिकी आहेत. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, मानवाच्या शरीरातील रक्ताचा मुख्य रंग कोणत्या घटकामुळे असतो? मानवाच्या शरीरातील रक्ताचा मुख्य रंग हा हिमोग्लोबिनमुळे असतो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. रक्ताचा लाल रंग जो आहे तो हिमोग्लोबिनमुळे मिळतो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय लष्कराचे मुख्यालय कोठे आहे? भारतीय लष्कराचे मुख्यालय हे नवी दिल्ली येथे आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सर्वात जास्त क्षेत्रफळ असलेले राज्य कोणते आहे? भारतातील सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारे राज्य आहे राजस्थान. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, थर्मामीटरचा शोध कोणी लावला? थर्मामीटरचा शोध हा गॅलिलिओ यांनी लावलेला आहे. पर्याय क्रमांक बी याचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवर एकाच वेळी दिवस आणि रात्र का असते? कारण की पृथ्वीचं जे अक्षाभोवती फिरणं आहे त्यामुळे पृथ्वीवर एका वेळेस दिवस असतो काही ठिकाणी, निम्म्या ठिकाणी रात्र असते. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले IIT कोठे स्थापन झाले होते? भारतातील पहिले IIT जे आहे ते खडगपूर येथे सुरू झालेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ATM या यंत्राचा संपूर्ण अर्थ काय आहे? ATM चा फुल फॉर्म काय आहे? याचं उत्तर आहे ऑटोमेटेड टेलर मशीन, पर्याय क्रमांक डी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात मोठं बंदर कोणतं आहे? याचं उत्तर आहे मुंबई बंदर, पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे, ताम्रपट कोणत्या कालखंडाशी संबंधित आहे? ताम्रपट हा ऐतिहासिक युगाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा राष्ट्रीय दिन म्हणजेच प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे 26 जानेवारी, पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? याचं उत्तर आहे वाघ. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात पंचायत राज प्रणाली कोणत्या वर्षी लागू झाली? भारतामध्ये पंचायत राज प्रणाली ही 1957 साली लागू झालेली आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हवामानशास्त्र कशाशी संबंधित आहे? हवामानशास्त्र हे हवामान आणि वातावरण याशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत संचार निगम लिमिटेड म्हणजेच BSNL कोणत्या क्षेत्रात कार्य करते? याचं उत्तर आहे दूरसंचार क्षेत्र, पर्याय क्रमांक बी. दूरसंचार क्षेत्रामध्ये BSNL म्हणजेच भारत संचार निगम लिमिटेड ही कंपनी काम करते. पुढचा प्रश्न आहे, भूकंप मापन करण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? भूकंपाचं मापन करण्यासाठी सेस्मोग्राफ वापरला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. याच्या पुढच्या पार्टसाठी आपल्या चॅनलला Subscribe करा, या व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.